तेवढेच पाय पसरावेत, नाही का?
बरोबर. पण गंमत म्हणजे हे साधं गणित आहे ना, ते अनेकांना जमत नाही. एका स्रोतात तर चक्क एका कॉलेजच्या मुलाचं उदाहरण दिलंय. त्याला महिन्याला ठराविक पॉकेट मनी मिळायचा. पण मित्रांमध्ये हौस म्हणून त्याने काय केलं, ऐपत नसताना एक महागडा फोन घेतला आणि तोही अर्थात कर्जाने घेतला. मग काय झालं? परिणामी त्याचं संपूर्ण आर्थिक गणितच कोलमडून पडलं. हाच तो मुद्दा, ऐपत आणि खर्च यातलं अंतर वाढलं की अडचणी सुरू होतात.
अगदी. आणि स्रोतातला तो मूळ विचार किती मार्मिक आहे बघ. अंथरूण लहान असेल तर पाय पसरले की गारठाच ना. म्हणजे मर्यादा ओलांडली की त्रास अटळ आहे. पण हा त्रास फक्त आर्थिक असतो का? कारण काही नोंदींमध्ये ना याचा संबंध कामाशी आणि वेळेच्या नियोजनाशी पण जोडलेला दिसतोय.
अगदी बरोबर मुद्दा मांडलाय तुम्ही. इथे केवळ पैशांचा हिशोब नाहीये खरं तर. समजा एखाद्याला नवीन नोकरीत खूप काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे, खूप उत्साह आहे. पण जर त्याने स्वतःच्या